अय साक्षी, का नाही का?
हो, उरकले.
मग कवर असतं या दवाखान्यात जायचं लवकर.
लेकरू झोपले की.
आई, जेवण केलं का नाही?
खाल्लेत पोहे थोडे.
का?
स्वयंपाक करायचंय की अजून.
लवकर कर.
पोहे केलते.
पोहे केलं ते. अय, उरकला का?
चल.
हा.
चला.
जेवण नाहीच का केलं? बरं, चला मग लवकर चला. नमस्कार मित्रांनो, तर आता एवढं दुखायला लागलं आईचं की म्हणजे आईला ताप, सर्दी, असं डोकं सगळं अंगपाट दुखायला लागलं आईचं एकदम, म्हणजे एकदम जास्त दुखायला लागलंय. म्हणून रात्री पण दवाखान्यात नाही नेलं, कारण की आईनं गणग म्हणली आणि त्यांना आईनं कुठेतरी गोळी खाल्ली होत्या, दोन गोळ्या खाल्ल्या होत्या त्यांना सर्दीची, अंगपाट दुखायची ही गोळी खाल्ली आणि त्याच्यामुळं एकदम हे झालं, म्हणजे राहिलंच नाही थोडं, पण पुन्हा अजून जास्त दुखायला लागलं की दुकानात जी गोळ्या भेटतात ती खाल्ली होत्या आईनं. आईला मग मी पण बाहेर गेलो होतो, <coughs> मला पण खोकला सर्दी झाली म्हणून मी पण दवाखान्यामध्ये गेलो. तरी मी काय माझं सांगत नाही, म्हणजे माझं दुखलं तरी पण जाऊ द्या, पण आईने एवढं म्हणजे टेन्शन घेतलं कामाचं ही, तरी आईला म्हणतोय पाणी काढू नको आई, माझी मी काढून देतो पाणी. कोणत्या पण गोष्टीला आईला म्हणतोय फक्त तू स्वयंपाक आणि दोनच करीत जा, हळू ती हळूनी पण ती पण टेन्शन घेत जाऊ नको. तर आई काय करते, सारून काढते घर, ही करते ती करते असं करते, म्हणजे मनाने तिला म्हणते कोण करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. म्हणून आता मावशी ही आली त्याच्यामुळं तरी बरं झालं एकदम. नाहीतर एवढं म्हणजे आज आईचं अचानक दुखायला काय करावं हे सुद्धा कळत नाही मला. मला एकट्याला तर काय सुधरलं असतं का, म्हणजे आई इथं एकटीच, मला स्वयंपाकाला कोणी नाही, ही नाही ती नाही, आणि सगळेजण असं तसं बोलतात. आणि त्यांनी मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की समजायची परिस्थिती सारखी नसते मित्रांनो, म्हणजे ओळखून घ्यावं लागते तुम्ही पण कोणाची परिस्थिती कशी आहे काय नाही. तुम्ही विनाकारण काही पण बोलता असं तसं, पण कसं असतंय आता आईचं दुखायला लागलं, बरं झालं मावशी हे आलेली आहे, नाही तर नसती जर मावशी आलेली तर किती अवघड झालेलं असतं. आता आई आता आईला दवाखान्यामध्ये आता घेऊन जायचं डायरेक्ट, कारण की जास्त दुखायला लागलंय आणि एवढं दुखायला असल्यामुळं आईला म्हणजे हे होईल असं चक्कर आल्यासारखी होईल, पण असं जेवण जायनं झालंय एकदम अंग म्हणजे हातपायाला तर लय गोळ्या यायला लागले सारखं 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 सारखं. त्याच्यामुळे आता मी आईकडे जाणार आहे, आईला विचारतो काय झालं काय नाही, आणि मग तुम्हाला सांगतो. मी जातोय आईकड मित्रांनो, फक्त आईला आता घेऊन जायचंय दवाखान्यामध्ये, ॲडमिट करतात का काय करतात, फक्त आईचं दुखत <coughs> काय आलो आलो आई चाक मारती इकडे घराकड.
मावशी, आई मला हाक मारते जणू. मावशीनं बोलवायला सांगितलं. मावशी हाक म्हणते, आई बोलवायली म्हणून सांगायची. आईचं एवढं दुखायला लागलं का की जातो मी एकदा म्हणजे आईकडे बघतो काय होतंय काय नाही. हे काय झालं की एकदम जास्त लोड घेतला आईनं. आता दवाखान्यापासून तुम्ही बघता, दवाखान्यातून जेव्हापासून बाळापासून आलो, बाळाला बघायचं एकतर, पुन्हा साक्षीला बघायचं, साक्षीचं सिजर झालेलं आहे, साक्षीला बघायचं, बाळाला बघायचं, धुणं बघायचं, भांडी बघायची, हे स्वयंपाक तुम्हाला तर माहितीच आहे. ताई ही सगळे बघते व्हिडिओ, त्यांनी कोणाला सांगायची गरज नाही की काय काय लागतंय काय काय नाही. एवढं म्हणजे अवघड झालेलं आहे. आणि कसं असतंय, वडील वडील नसले का एवढं अवघड असतं की मला आता कळतंय. म्हणजे असं एवढं वाईट मला वाटलं नव्हतं की माझ्यावर एवढे वाईट दिवस येतील. आणि एवढं हे आई काय करते की खरं सांगायचं म्हणलं तर वडिलाचं टेन्शन पण लई घेते आई. आता एवढे वडिलाचं वय सुद्धा नव्हतं असं म्हणजे जायसारखं आम्हाला सोडून. खरंच एवढं वय नव्हतं, आता काहीच वय नव्हतं वडिलाचं. आणि एवढ्या वयामध्ये आईला सोडून गेल्यामुळं आणि आम्हाला पण म्हणजे असं बेकार वाटतंय. आईला तुम्हाला सांगितलं, आई म्हणलं आईला जेवण सुद्धा टायमावर करत नाही. त्यांची जी आठवण आली की एकदम रडतच बसते, सारखं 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 रडत बसते. तिला किती पण वेळेस सांगितलं आई रडत जाऊ नको, हे करून जाऊ नको, तसं करू नको, पण आई रडतच बसते सारखं. वडिलाची आठवण तर मला पण जास्त येते आणि वडिलाची म्हणजे कमी. मला एकदम हे वाटतंय की आपल्या गावात मला कुठंच हिंडू वाटत नाही, काय नाही. कारण की आपलं वेगळंच वाटतंय मला, घर सोडून आता कुठं जाऊ पण वाटत नाही. कारण की वडील नाही तर असं एकदम कमीपणा वाटतंय असं. आईला तर एकदम हे वाटतंय, तरी पण आई आम्हाला आधार देते. कारण की आई म्हणते वागा राहायचं असतंय काय, आता आता आपल्या नशिबात होतं ते झालं. आपल्याला माहीत होतं का आपले बाप्पा, म्हणजे आम्ही वडिलाला बाप्पा म्हणत होतो पहिल्यापासूनच, आम्ही वडिलाला बाप्पा म्हणायचं आणि आम्हाला सवयच होती. कारण की असे पहिले सगळेजण म्हणत होते बाप्पा बाप्पा म्हणून, आम्ही सगळे बाप्पा म्हणत होतो. असं एकदम बेकार बेकार आठवण, एवढं वाटतंय बेकार की तुम्हाला म्हणजे ज्याला आई वडील नाहीत का, आई किंवा वडील नाहीत त्यांना कळते म्हणजे काय असतंय खरं असलियत वडिलाची आणि आईची जी काय हे असतंय ती कळतंय. मग आईला एवढं मोठं टेन्शन घेऊ नका. आईच्या आधी सगळं अंग पोळलेलं आहे आईचं, आईला सगळं पोळलेलं आहे. गॅसचा भडका झाला होता पहिला, स्टूचा भडका झाला होता. आईचे सगळे म्हणजे छाती ही, हे हात हे सगळं असं <coughs> जळालेलं आहे. वडील होते तेव्हाच. आईला जास्त नेटाचं काम पण जमत नाही, काही नाही. आई एकदम म्हणजे निम्या ह्यानं आजूच आहे म्हणायचं. आई अजून सुद्धा अपंग असल्याने असं असं हात जास्त लांब होत नाही, काय नाही. आईच्या इथं असं दोन्ही हाताला पोळ्याला, छातीला सगळ्या पोळ्याला, पोटाला पोळ्याला आहे सगळं आईचं म्हणजे जखमी आहे अजून, म्हणजे जास्त काम पण जमत नाही. त्याच्यामुळे मी पण म्हणतो आईला लोड घे जाऊन, एवढं मी आहे तुझ्यासोबत. तरी पण आई सारखं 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 लोड घेते.
आता हळूहळू तर म्हणजे आता कुणी घरात नाही करायला. एक तर आमच्या वहिनीचं पण दुखायला लागलंय आणि सगळे दुखण्यानं पडलेले आहेत, त्याच्यामुळं काय सांगता हीच पण नाही झालं. आता आईला कसं तरी खायला लावले मी थोडं. आता दवाखान्यामध्ये नीट जायचं आहे डॉक्टरकडं. आता रात्रपासून आता एकदाच म्हणतो आईला ॲडमिट करायचं असेल तर ॲडमिट करा, म्हणजे एकदम चांगलं झाल्याशिवाय आईचं मी आणणार नाही आईला <coughs> दवाखान्यातून. मला आईची एकदम आठवण, म्हणजे वडिलाची एकदम आठवण आणि आईचं मला म्हणजे असं दुखणं बघवत नाही, कारण की आईनं एवढा जीव लावते ना मला, कोणाला पण बारके भावाला एवढा जीव लावते. म्हणजे काय पण गोष्ट, कोणती पण गोष्ट जेवल्याशिवाय आई जी मला आम्हाला म्हणजे बोलल्याशिवाय काय खात नाही. आम्हाला बोलली ती लहानपणापासून पण माहिती आहे, वडील एवढे दारू पित होते, एवढी गरीब परिस्थिती असून सुद्धा आम्हाला आईनं म्हणजे लोकांच्यात कामाला जाऊन आम्हाला सांभाळलेलं आहे. वडील सगळे दारूवर पैसे घालीत होते. खरं सांगायचं म्हणलं तर तुम्हाला काही असं मी लपवीत नाही. म्हणजे एवढं बेकार होतं, 25 वर्ष ऊसतोडी केली म्हणजे म्हणायला आपल्याला सोपं राहते, पण ते करायला ज्यांनी केलं आहे ना त्यालाच फक्त कळतंय की कारण काय झालं आहे काय नाही, हे किती काम करायला लागतं त्या कामामध्ये. <coughs> कुणी बघत असेल व्हिडिओ तर त्यांनी माहितीच आहे किती कामाचं बेकार असतं त्या. आणि वडील सगळे पैसे आधी सोडून टाकायचे दारू पिऊन. आणि आम्हाला म्हणजे घरामध्ये हे काय हे नव्हतं म्हणजे खायला. वडील असे स्वभाव नाही नाही, वडिलाचा स्वभाव हे फक्त दारूच्या नशाने लय झाली होती. आणि नशामध्येच अटॅक आला अचानक मध्ये आम्हाला सोडून गेले. असं कुणाला वाटत नाही की वडील दारू पण पित असते, काय पण पित असले तरी असं व्हावं नाही वाटत आहे कधीच माणसाला. त्याच्यामुळे मित्रांनो मी आता आईकडे जातो, मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण की आता आईला दवाखान्यात न्यावंच लागतंय. आता गाडी बी आलेली दिसते तिकडे. आता मी आईकडे जातो, म्हणतो आईला चल लवकर उरक. चला मित्र. अय साक्षी,
काय बा?
उरक का नाही का?
हो, उरकले.
मग कवर असतं या दवाखान्यात जायचं लवकर.
लेकरू झोपले की. चल आहे.
आई जेवण केलं का नाही?
आ खाल्लेत पोहे थोडे.
का
स्वयंपाक करायचा आहे की अजून. म्हणून पोहे केलते.
लवकर का पोहे केलं ते? हाय उरकला का?
चल.
हा जेवण नाहीच का केलं?
चल आहे.
बरं चला मग लवकर चला.
चल.